ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात तब्बल 40हून अधिक यंत्र व अवजारांचे स्टॉल्स आहेत. नमस्कार मंडळी, जळगाव ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात उपलब्ध आहेत ही यंत्र व अवजारे. शेतकरी बंधूंनो, शेतमजुरीला त्रस्त झाले आहात का? पेट्रोल डिझेलचा खर्च वाढतोय, शेतीची कामं करवायची आहेत, बियाणी पेरणी, निंदणी कोळपणी, पिकांवरील फवारणी किंवा पिकांना माती लावणे अशा अनेक कामांसाठी मजूर मिळत नाही आहेत. अहो, काळजी कसली करता? ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन आहे ना. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2024, एकलव्य क्रीडा संकुल, MJ college campus, Jalgaon. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात तब्बल 40हून अधिक यंत्र व अवजारांचे स्टॉल्स आहेत. फळबागांच्या व्यवस्थापनेसाठी छोटे ट्रॅक्टर्स, फवारणी यंत्र तसेच नांगरटीपासून ते विविध पिकांच्या लागवडी ते काढणीपर्यंतची विविध कंपन्यांची विविध यंत्रांसाठी स्वतंत्र दालनं, दर्जेदार नर्सरी, अत्याधुनिक सिंचन प्रणाली, शेततळ्याचा कागद, विविध विषयांवरील कार्यशाळांची मेजवानी. एवढेच नव्हे तर फवारणीसाठीच्या ड्रोनचे प्रात्यक्षिकही ॲग्रोवर्ल्डच्या कृषी प्रदर्शनात पाहता येणार. रात्री शेतात जाऊन वीज मोटर बंद करण्याची कटकट नाही. आता मोबाईल स्टार्टरमुळे हातातील मोबाईलवरून शेतातील वीज मोटर तुमच्या सोयीनुसार कधी बंद व सुरू करता येणार. वन्य प्राणी पिकांचे नुकसान करताय? अहो, काळजी कसली करता? झटका मशीन आहे ना. असे एकूण 200हून अधिक स्टॉल्स आता एकाच छताखाली. या सर्वांची माहिती तुमच्या आपल्या प्रदर्शनात म्हणजेच ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनातच मिळणार. तेव्हा तारीख व ठिकाण विसरू नका. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2024, एकलव्य क्रीडा संकुल, MJ college campus, Jalgaon.